नमस्कार मित्रांनो, राशीनुसार नोकरी व्यवसाय. आपल्यापैकी बहुतेक लोक करिअर म्हणून पारंपरिक व्यावसायिक मार्गाचा अवलंब करतात आणि नियमित जीवनशैली जगत असतात. यातून त्यांना आनंद मिळतो किंवा अनेकदा मिळतही नाही. भरभक्कम बँक बॅलन्स, तणावमुक्त जीवनशैली, एक अलिशान प्रशस्त कार आणि चांगलं मोठं घर हे कुणाला नको असतो. मात्र हे सर्व मिळवण्याकरिता एखाद्याची कुवत आणि मर्यादा त्याला माहीत असणं आवश्यक असतं. यासाठी तुम्ही तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी कोणतं करिअर योग्य राहील हे जाणून घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया आपल्या राशीनुसार आपली कुवत, सामर्थ्य आणि मर्यादांवर आधारित आपल्या करिअरचा सर्वोत्तम मार्ग कोणता असू शकेल. मेष राशी. मेष ही दुर्दम्य इच्छाशक्ती असलेली रास आहे. या राशीच्या व्यक्ती शूर आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात. नेतृत्व करण्याची प्रतिभा या राशीच्या व्यक्तींमध्ये जन्मजात असते. त्यामुळे या राशीच्या व्यक्ती उत्तम व्यवस्थापक, उद्योजक, मार्केटिंग मॅनेजर आणि टूर गाईड्स, मिलिटरी ऑफिसर होऊ शकतात. उदाहरण उद्योजक आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक मुकेश अंबानी. नंबर 2, वृषभ राशी. या पृथ्वी तत्वाच्या राशीचं चिन्ह बैल आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि शुक्र हा सौंदर्याशी निगडीत आहे. वृषभ राशीच्या व्यक्ती सातत्य राखणाऱ्या, आत्मविश्वास असलेल्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी निष्ठावान असतात. परिणामी या राशीच्या व्यक्ती ब्युटी पार्लर आणि फॅशन डिझायनिंग, बँकिंग आणि वित्त, जीवशास्त्र तसेच वनस्पतीशास्त्र या क्षेत्रांमध्ये प्रगती करू शकतात. उदाहरण फॅशन डिझायनर डोनाटेला वर्सासे. नंबर 3, मिथुन राशी. परिस्थितीशी जुळवून घेणारे आणि साधं असं व्यक्तिमत्व मिथुन राशीच्या व्यक्तीचं असतं. या राशीच्या व्यक्तींचा संचार एखाद्या फुलपाखराप्रमाणे असतो. अनेकदा या राशीच्या व्यक्ती तुम्हाला पार्टीजमध्ये मार्गदर्शन करताना किंवा प्रवास करताना दिसून येतील. या राशीच्या लोकांसाठी शिक्षक, लेखक, टूर गाईड्स आणि कार्यक्रम संयोजक हे करिअर ऑप्शन अधिक लाभदायक ठरू शकतात. उदाहरण लेखक सलमान रश्दी. नंबर 4, कर्क राशी. जलतत्व असणाऱ्या कर्क राशीच्या व्यक्ती बऱ्याचदा दयाळू आणि चंचल आणि उत्साही असतात. तसंच त्या खूप मोहक किंवा आकर्षक देखील असतात. इतरांच्या भावनिक गरजा समजून घेण्याची विलक्षण क्षमता या व्यक्तींमध्ये पाहायला मिळते. हे लोक आर्टिस्ट म्हणजे कलाकार, कुकिंग, ज्योतिषी, इंटेरियर डिझायनर, लेखक, जमीन खरेदी विक्री, सोशल वर्कर हे या व्यक्तींसाठी चांगले करिअर ऑप्शन ठरू शकतात. उदाहरण ॲक्टर रणवीर सिंग आणि प्रियंका चोपडा.
नंबर सिंह राशी. या राशीच्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व एखाद्या अग्निज्वालेप्रमाणे उबदार, तापट, चैतन्यमय असते. ऊर्जा आणि आशावाद ही यांच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये आहेत. एखादा प्रकल्प जर मनापासून आवडला तर या व्यक्ती त्यात झोकून देत काम करतात आणि त्यात अपेक्षेपेक्षा अधिक यश मिळवतात. सिंह राशीच्या व्यक्तीसाठी अभिनय, कार्यक्रम संयोजक, प्रशिक्षक किंवा डिझायनर हे करिअरचे चांगले पर्याय ठरू शकतात. उदाहरण अभिनेता ख्रिस हेम्सवर्थ. कन्या राशी. पृथ्वीतत्व असलेल्या कन्या राशीच्या व्यक्ती या इतरांसाठी फायदेशीर ठरू शकतात. या व्यक्तींकडे परिपूर्णता हा गुणधर्म असतो. त्यामुळे ते कोणत्याही व्यवसायात स्वतःला पूर्णपणे झोकून देत काम करतात. चिकित्सक दृष्टिकोनामुळे अकाउंटंट, संपादक, एडिटर, वैज्ञानिक संशोधक किंवा शिक्षक म्हणून करिअरसाठी या व्यक्ती आदर्श उमेदवार ठरतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण शास्त्रज्ञ मायकेल फॅरेडे. तूळ राशी. इतर व्यक्तींना मदत करण्याची, नातेसंबंधांचा विकास करण्याची, न्याय भूमिका जपण्याची किंवा संरक्षित ठेवण्याची जिथे गरज असते अशा जागेवर तूळ राशीच्या व्यक्ती असतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींसाठी मनुष्यबळ व्यवस्थापक, ह्युमन रिसोर्स मॅनेजर, गुप्तहेर, वकील किंवा सल्लागार हे करिअरचे पर्याय उत्तम ठरतात. उदाहरण वकील आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्ती नवी आव्हाने स्वीकारण्यासाठी तसंच कौशल्य संपादन करण्यासाठी आतुर असतात. यामुळेच त्यांची भरभराट होत असते. त्यामुळे त्यांना करिअरसाठी संशोधक, रिसर्चर, अभियंता, इंजिनियर, आर्थिक सल्लागार, फायनान्शियल ॲडवायझर, शेअर मार्केट बाजार विश्लेषक हे चांगले पर्याय ठरू शकतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण ॲपल कंपनीचे CEO आणि अभियंता टिम कुक. धनुराशी. धनुराशीच्या व्यक्ती चंचल आणि नव्या गोष्टी जाणून घेण्यासाठी अधीर असतात. त्यामुळे रोजगाराचा विचार करता या व्यक्ती रुचीपूर्ण, रोमांचक आणि नित्यनूतन गोष्टी घडू शकतात अशा कुठल्याही करिअरसाठी योग्य ठरतात. या व्यक्तींकरता करिअरसाठी स्पोर्ट्स आर्किटेक्ट, शिक्षक, टीचर, ट्रॅव्हल एजंट किंवा हॉस्पिटॅलिटी वर्कर हे उत्तम पर्याय ठरू शकतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण सायन्स कम्युनिकेटर बिल नेई. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्ती पैसे आणि वेळेचे व्यवस्थापन याला अधिक महत्त्व देतात. यांची बुद्धी चौकस असते. या व्यक्तींमध्ये व्यवस्थापकीय आणि प्रशासकीय कौशल्ये उपजतच असतात. त्यामुळे करिअरसाठी वित्त, फायनान्स व्यवस्थापन, बँकिंग, अकाउंटिंग, कायदा आणि प्रशासन हे या व्यक्तींकरिता चांगले मार्ग ठरू शकतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण ज्येष्ठ विधिज्ञ राम जेठमलानी. कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक पराकोटीचे जिज्ञासू, नाविन्याचा ध्यास असलेले आणि महान मानवतावादी असतात. जीवनात पुढे काय करायचे याबाबत त्यांच्या मनात अनिश्चितता असते. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात स्थिरता आणि सुरक्षितता नसते आणि त्यांना तेच आवडतं. डिझायनर, एरोनॉटिकल ॲस्ट्रॉनॉमिकल सायन्स, थिसिस लेखन आणि सोशल वर्कर हे करिअरचे ऑप्शन कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण सामाजिक कार्यकर्ते विनोबा भावे. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्ती काल्पनिक जगात रमणारे असतात. सर्व राशींमध्ये निरागस रास म्हणजे मीन रास. या राशीच्या व्यक्ती प्रचंड श्रद्धावान आणि विश्वासाची ताकद असलेल्या असतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्ती उत्तम कलाकार, आर्टिस्ट, शिक्षक, समुपदेशक, मानसशास्त्रज्ञ आणि ज्योतिषी होऊ शकतात. फॉलो करण्यासाठी उदाहरण कलाकार मायकेल अंजेलो. इथे एक सर्वांसाठी सूचना आहे. पत्रिकेनुसार करिअर ठरवणं ही नोकरीच्या शोधासाठी सर्वात विश्वासार्ह किंवा तर्कसंगत पद्धत नाही. जर तुम्ही ज्योतिषाच्या माध्यमातून सल्ला घेतला तर त्यामधून तुमचे व्यक्तिमत्व आणि तुमच्या करिअरचे उद्दिष्ट याबाबत तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकते, जे तुमच्यासाठी कदाचित फायदेशीर देखील ठरू शकते. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय श्री स्वामी समर्थ.